जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची संपूर्ण ग्राउंडची यादी आलेली आहे. पहिल्या दिवसपासून तर शेवटच्या दिवसपर्यंत किती विद्यार्थी प्रेझेंट होते, किती ॲबसेंट होते. इथे फक्त आपल्याला प्रेझेंटची संख्या दिसत आहे. तर एकूण पुरुष उमेदवारांनी इथे ग्राउंड दिलेले आहे पंचवीसशे चौवेचाळीस आणि महिला उमेदवारांनी किती ग्राउंड दिलेलं आहे, किती महिला उमेदवारांनी दिलेलं आहे ते बघू शकता. तर इथे एकूण पाचशे चौऱ्याण्णव महिला उमेदवारांनी ग्राउंड दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे पंचवीसशेच्या आसपास महिला उमे पुरुष उमेदवार आहेत आणि महिला उमेदवार आहे पाचशे चौऱ्याण्णव. आता या घटकामध्ये सुद्धा एकाच दहाप्रमाणे तुमची लेखीसाठी पात्र यादी लागणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो पंचवीसशे पुरुष उमेदवार आहे आणि पाचशे चौऱ्याण्णव ह्या महिला उमेदवार आहे. यामधून तुमचे एकाच दहा लेखीसाठी पात्र यादी लागेल. तरी पण एक अंदाज बांधायला गेलो तर इथं सेफ स्कोअर विद्यार्थी मित्रांनो चौतीस किंवा छत्तीस हा राहणारा विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला एक्झॅक्ट Cuttoff किती जाईल या घटकाचा तुम्हाला मा माहिती करून घ्यायचा आहे तर तसं Cuttoff म्हणून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, तर आपण कट ऑफवर व्हिडिओ आणून तुम्हाला या चॅनलवर दाखवणार आहे. तर बघा, अंदाजित Cuttoff आपण काढून दाखवणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, सोलापूर ग्रामीण police constable physical test result म्हणजे ही जे मार्क आलेले आहे सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई या पदासाठी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला होता त्यांच्यासाठी ही माहितीसाठी ही यादी आलेली आहे. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध करून दिली आहे. सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.